औरंगाबाद लोकसभा मतमोजणीच्या 27 फेऱ्याअंती औरंगाबादचे खासदार ठरणार असून यासाठी 1000 कर्मचारी लागणार तैनात करण्यात आले आहेत. औरंगाबाद लोकसभा मतदारसंघातून कोण बाजी मारणार यावरून सट्टा बाजार गरम झालेला आहे. तसेच राजकीय वर्तुळात रोज नव्यानं आकडेमोड होत आहे. बूथनिहाय मतदानाच्या आकड्यांवरूनही राजकीय पुढारी आपलाच उमेदवार निवडून येणार असा दावा करीत आहेत. तर दुसरीकडे प्रशासन 4 जून रोजी होणाऱ्या मतमोजणीच्या तयारीला लागलं. 12,99,040 मतदारांनी कुणाला कौल दिलाय यासाठी 27 फेऱ्याअंती मतमोजणी करून निकाल लागणार आहे. 48,112 मते प्रत्येकी एका फेरीत मोजली जाणार आहेत. साधारणतः दुपारनंतर चित्र स्पष्ट होईल. 13 मे रोजी मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर 4 जूनची उत्सुकता सर्वांना लागलेली आहे. बीड बायपास परिसरातील MIT कॉलेजच्या आवारातील एका इमारतीत मतमोजणी होईल. 2040 मतदान केंद्रांवरील बॅलेट युनिट येथील स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात आले आहेत. मतमोजणीच्या दिवशी संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांना सकाळी 6 वाजता रुजू व्हावे लागेल. सकाळी 7 वाजता गोपनीयतेचं शपथ घेतल्यानंतर 8 वाजता पोस्टल मतमोजणीला सुरुवात होईल. त्यानंतर 8:30 वाजता मतमोजणीस प्रारंभ होईल. मतमोजणी प्रतिनिधी असे येणार. उमेदवारांना मतमोजणी टेबलासाठी एक प्रतिनिधी नियुक्त करण्याची मर्यादा आहे. 31 मेपर्यंत आवश्यक कार्यवाही करून ओळखपत्र संबंधितांना घेणे आवश्यक आहे. प्रतिनिधींना ओळखपत्र तसेच अर्जासोबत उमेदवारांसाठी नियुक्तीसाठी दिलेलं पत्र सोबत बाळगावे लागेल. प्रतिनिधींना मतमोजणी केंद्रात सकाळी 7 वाजेपर्यंतच प्रवेश मिळेल. त्यांना चैतन्य टेक्नो स्कूल येथून केंद्रात येण्यासाठी प्रवेशद्वार आहे. निवडणूक संबंधित अधिकारी, कर्मचारी तसेच पत्रकार, इतर माध्यम प्रतिनिधींना MIT कॉलेजच्या फूड टेक्नॉलॉजी विभाग येथून केंद्रात जाता येईल. मतमोजणी केंद्रात मोबाईल नेण्यास मनाई आहे, तर माध्यम प्रतिनिधींना मीडिया सेंटरमध्ये मोबाईल नेता येईल. कर्मचारी व माध्यम प्रतिनिधींसाठी वाहन पार्किंग तेथेच असेल, तसेच उपजिल्हाधिकारी देवेंद्र कटके यांनी सांगितले. काय असेल मतमोजणी केंद्रावर विधानसभा निहाय 14 टेबल, विधानसभा निहाय पोस्टलसाठी 10 टेबल, मतमोजणीसाठी 1000हून अधिक अधिकारी कर्मचारी. पहिले रँडमायझेशन 27 मे रोजी, 28 मे रोजी मतमोजणीचं प्रशिक्षण, 4 जून रोजी मतमोजणी केंद्रात शेवटचे प्रशिक्षण दिले जाणार आहे. CCTVच्या निगराणीत बॅलेट युनिट. मतदान यंत्रे MIT कॉलेजच्या परिसरातील एका इमारतीतील स्ट्रॉंग रूममध्ये कडेकोट सुरक्षा व्यवस्थेत आहेत. केंद्रीय सशस्त्र पोलीस बल, राज्य राखीव पोलीस बल व राज्य पोलीस दलाचे अधिकारी व जवान अशी त्रिस्तरीय सुरक्षा व्यवस्था करण्यात आली आहे. याशिवाय संपूर्ण परिसर CCTV कॅमेऱ्याच्या निगराणीत आहेत. किती फेऱ्या होणार? कन्नड 26 फेऱ्या, 2,27 कन्नड 26 फेऱ्या 2,17,089, औरंगाबाद मध्य 23 फेऱ्या 2,11,500, औरंगाबाद पश्चिम 27 फेऱ्या 2,35,784, औरंगाबाद पूर्व 22 फेऱ्या 2,06,633 मतदान, गंगापूर 25 फेऱ्या 2,27,152, वैजापूर 25 फेऱ्या 2,00,882, एकूण 12,99,040.